Israel आणि इराण या दोन देशांच्या युद्धामध्ये शेवटी अमेरिकेला पडावंच लागलं. America या युद्धामध्ये कधी सहभाग घेणार याच्याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं होतं, दोन आठवडे आम्ही अजून वाट बघणार आहोत, त्यानंतर आम्ही ह्या युद्धामध्ये यायचं की नाही ठरवणार आहोत. परंतु काही दिवसांतच म्हणजेच आजच्या रात्री अमेरिकाने इराणवर सहा बंकर ब्लास्ट हे टाकले गेले आणि सर्व जगाची धोक्याची घंटा टळली आहे. मंडळी, इराण हा अणुबॉम्ब बनवत होता, कारण काही दिवसातच हा अणुबॉम्ब बनवला असता तर इस्रायलसहित America आणि अनेक देशांना याचा धोका होता. जर एक मुस्लिम राष्ट्राकडे अणुबॉम्ब जर आला असता तर वारंवार त्याने धमकवण्याची भाषा ही केली असती. इस्रायलला चांगलंच माहीत होतं, म्हणून इस्रायल इतर मुस्लिम राष्ट्रांना कधीच अणुबॉम्ब बनवून देत नाही. याच अनुषंगाने इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये युद्ध हे चालू होतं, कारण आता या दोन देशांच्या मध्ये एक देश नक्कीच संपणार होता. परंतु आज पहाटेच अमेरिकेने या युद्धात उडी मारली आणि बंकर ब्लास्ट हा डागला गेला. तर आता हे तिसरं महायुद्ध म्हणता येईल अशा देखील चर्चा सुरू झाल्या आहेत. इराण अमेरिकेचा बदला घेणार हे देखील सांगितलं आहे. तर डोनाल्ड ट्रम्प यांनी छाती ठोकून सांगितलं आहे, हो आम्ही हा बंकर ब्लास्ट केला आहे. तर मंडळी, इस्रायल आणि America हे दोन देश एकीकडे झाल्यामुळे मुस्लिम राष्ट्र हे इराणला का सपोर्ट करत नाहीत हा देखील मोठा प्रश्न आहे. परंतु आज जो अमेरिकेने हल्ला केला हा हल्ला योग्य होता की अयोग्य? तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.